खोकला यायला लागला तुमच्या नादात.
गार खाती ते फ्रीज मधलं.
मग आता उन्हाळा लागलाय, गार खाऊ वाटत ना.
हा, गार खाऊ वाटत ना. बर्फाचे तुकडे खाते आणि परत खक खक करते.
जाऊ दे. मग तुम्ही काय असे निवांत पाय पसरून बसले तिकडे वावरात? बघावा जावा, काय चाललंय काय नाही, गडी काम करतो का नाही करत का झोपलाय तिकडं.
मग मला सांगते, तुला जायला काय होतं?
मग दुखत आहे ना.
हा.
दुखत आहे माझं.
आणि मी गेल्या मान आहे दुखायचे का?
तुम्ही एवढे गडी माणसासारखं माणूस आणि काय हो नाजूकपणी करता.
वावरात जाऊ म्हणतोय.
मग वावरातच जा, कुठे जाऊ नका, नाही तर माहिती तुम्ही लग्नाच्या आधी काय करत होते, 50 लपडे.
ऐका, आलं का तिथं परत? तुला सांगितलं ना परत त्या विषय काढू नको म्हणून.
हा, पण ऐकलंय म्हणून मग आज येते आठवण. आज तरी पण कुठं सुधारले? लग्न झालं तरी बाई एखादी बाई दिसली का आहेच काहीतरी, आहेच काहीतरी.
झालं का?
परवायता आला, उगाच राहते मी म्हणून.
<laughs>
काय काय मी काय जोक मारला काय?
नाही.
मग?
आठवलं जुन्या आठवणीला उजाळा.
मग काय कुठं निघाले?
वावरात जातो, जाऊ जा म्हणले ना तू.
मग मी बोलून राहिली आणि तुम्ही चालले का असं घसरत घसरत लगेच?
बोल, काय म्हणणं आहे?
सोडा नाद म्हणलं, म्हातारे झाले आता, टक्कल पडलंय.
सोडला, कधीच सोडला.
तोंडाने नाही, मनाने सोडा.
असं होय.
हा.
बर, मनाने सोडलं.
मनाने सोडला.
हा.
मग कोणती बाई येणार होती कामाला?
आली.
हो ताई, मला काम देता का?
हा, आहे ना काम. हे होत्या का त्या?
आहे का?
हा, हे होत्या.
हा.
तिथं त्या गावात भेटल्या होत्या.
हम्म.
म्हणलं आमच्या बाया माणसं त्यांना विचारा घरी येऊन काम तसं आम्हाला लागत बाई.
हा. हा.
पण त्यांना येऊन विचारा बा उद्या.
तुम्हाला कशाला लागती बाई?
त्यांना नाही, तुम्हाला म्हणलं.
हा हा, ऐका ना, आपलं आहे ना रानातलं सगळं खुरपायचं. हा,
सगळं काम येतं मला इथून तिथून.
सगळं येतं ना?
हा.
बरं.
खुरपणं येतं, पाणी धरता येतं, दारे धरता येते.
हम्म. हा.
हा, बागाला पाणी देता येतं.
बरं आहे, बरं आहे, चांगलं.
वावरातलं गवत काढायचंय,
गवत,
हा.
काँग्रेस काढायचंय,
काँग्रेस, सगळं सगळं काम येतं.
हम्म.
घरचे धुणे भांडे करायचे, बायकोला मदत करू लागायची.
काय?
हा, थोडीफार.
हा, करीन मग.
मग सगळे काम करायचे.
काम पाहिजे ना तुम्हाला?
हा.
हा, चालतंय मग, काय असेल तुमचं ते ठरवून घेऊ मग पैसे.
हा, म्हणजे तुम्ही रोजानी येणार का सालानी येणार का ते सांगा.
ते सालाने काय मी नसते ते महिन्याचे महिन्याला मापगार करीत जाऊ ताई तुम्ही.
मग
महिन्याला किती द्यायची महिन्याला?
हा.
किती द्यायची महिन्याला?
महिन्याला द्या 18-20 हजार रुपये.
18 20?
18 आणि 20, 18 आणि 20 किती झाले?
हा. मग तुमचं धुणं धुवा, भांडे घासा, फरशी पुसा, स्वयंपाकाला मदत हातभार लागल.
18 आणि 20 38 झाले.
मग मग 17-18 द्या हजार.
17 18.
मग 17 आणि 18 37 झाले.
ते 37 नाही बरं, थांबा. बरं, फक्त 18,000 रुपये करा.
हा,
ऐका ना.
18 लय होत ना.
फक्त.
हा.
हा,
हो, 18 लय होते.
नाही, काय जर कमी करावं लागन.
हम्म.
आम्ही मागच्या वेळेस जी बाई ठेवली होती तिला 15,000 दिले, ऐकणार रे.
हा
नाही हो.
हा,
आता तुम्हाला माहिती नाही का ताई, किती राशन बिशन किती महागाई लागली हा हा?
पण दोन टाइम आमच्या इथंच खायचे ना तुम्हाला.
हा, बरोबर आहे. हा, जेवण आमच्या इथंच राहील.
पण महागाई लाग लागली हो, लेकरांच्या पैशाला खर्च लागत शाळेला, याला त्याला पिला.
मग आता त्यांच्या पैशाचे आमच्या या कामातून काढायची का तुम्हाला?
नाही, बरोबर आहे.
नाही भैया, देते ना ताई, ताईच्या हातात आहे.
नाही व्यवस्थित सांगा.
ताईच्या जरी हातात आहे तर खिशाला धडा बाय आहे ना.
हा, 12,000 रुपये देऊ महिन्याला.
नाही हो, नाही परवडायचं मग 12,000 रुपये मध्ये.
मग हो आता.
15 करून टाक आणि ठेव.
बर चालेल 15 मग.
हा होय?
दोन टायमाला
हा.
बाई.
जेवण खावण
हम्म.
हम्म.
आणि 15,000. सकाळी 7ला यायचं, संध्याकाळी 7ला जायचं.
हा.
मध्ये एक टाइम एक तासाची जेवणाची सुट्टी.
हा.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हा
लय धन्यवाद बरं का ताई.
हा हा.
हा.
लय बरं झालं तुमचं, लय कल्याण करीन बाई देव खरंच.
नाही नाही, आमचं कल्याण चालूच आहे, पण तुम्ही कामाला कधी येतात, कधीपासून ते सांगा.
हम्म. आजपासूनच सुरुवात कर.
आजपासूनच सुरू करते मी.
हा.
चालतंय.
आमचं गडी आहे ना तिकडे बघा, तिकडं काँग्रेस तिकडे.
वावरात आहे.
हा का?
हा.
हा.
गडी पण आहे तुमच्याकडे?
हा.
मग आता मोठं खानदान आहे आमचं.
हा बाई, लय पैसे वाले जबरदस्त पार्टी दिसती बाई.
हा.
ऐका, आलं का परत तिथं जबरदस्त पार्टी पैशी.
एका टपक्यास 15,000 रुपये केले बाई तुम्ही मला खरंच.
आम्हाला कशी माणसाची गरज आहे.
हा.
हा, त्याच्या
कसं
लोक भेटत नाही कामाला.
बरोबर आहे, बरोबर.
आमच्या बायकोला काम होत नाही.
हम्म.
पैशाकडे नाही पाहावं लागत कधी कधी,
हम्म.
हा, पण कसं दुसऱ्याचे पोट भरले पाहिजे ना.
माणसाकडे पाहावं लागत. हा, ते खरं आहे.
हम्म.
हा.
तुमच्यासारखे विचार करणारे थोडेच लोक आहे नाही का जगात. तुमचे खूप चांगले विचार आहे.
नाव काय म्हणलं तुमचं?
माझं नाव शांताबाई.
काय करायचं तुम्हाला?
शांताबाई का?
हा.
कोणतं गाव?
बस जा तुम्ही करा तिकडं काम.
काय म्हणतात ते?
काय नाही, ते त्यांना सवय बघ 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 करायची.
अरे करू दे विचारपूस.
कशाला?
उद्या काही जर काही चोरी मारी झाली तर कोण्या नावाने धरायचं?
मला माहिती नाही तुमचे धंदे. ग बसा, एखादी बाई बघितले गुलगुलू करायचं नसतं.
मी का गाव का अवचितवाडीची आहे मी.
असं ना, मग जा अवचित जाते तर आमचा गडी आहे,
हा.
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 त्या संग अवचित अवचित काम करा.
हा का?
हा.
हम्म.
जाऊ का ताई?
हा जा.
हा, चांगलं होईल बरं का कल्याण तुमचं.
हा हा, धन्यवाद. काय हो लगेच कुठले आहे, नाव काय आहे, काय आहे?
अरे विचारावं लागत पर अनोळखी बाई, उद्या काही घरात चोरी मारी झाली तर कोणाला धरशील तू?
हम्म.
उद्या लोक म्हणते ना काय नाव तिचं, नाव माहित नाही म्हणले हो.
हम्म.
असं कशी तुम्ही कोणाला कामाला ठेवता?
हा ना.
त्यांची विचारपूस, त्यांचा फोन नंबर, त्यांचं गावाचं नाव घ्यायला पाहिजे, आहे का नाही?
हा, घ्यायला पाहिजे.
हा.
चालतंय, तुम्ही वा मग.
मी आलो वावरातून.
नाही नाही, घरात इतक्या वेळची म्हणत होते जा, तेव्हा नाही गेले ना, आता बरं होऊन चालले.
अरे मग त्यांना कामाला सांगतो कोणी काय काम करायचं, कोणी काय काम करायचं.
नक्की का?
हा.
मला भरोसा नाही तुमचा, मी येईन सोबत, चला.
तू कशाला येते उन्हात अनात?
तुमच्या बरोबर.
आराम कर.
तुमची टोपी घालते, काही नाही होत मला, चला.
मग तू जाय, मी इथं थांबतो.
कशाला? मला तुमच्या बरोबर यायचं, चला. मला माहिती ना तुमचे नाटक, तुम्हाला कशाला जायचं वावरात.
चप्पल घालून दे.
आयला आता मुस्कान केलंय गाडी एवढं खुरपिलंय. हा, मालकाकडून 100 रुपये संध्याकाळी काय व्हायना घ्यावं लागेल कडे आता नाही तिला. मस्त काम केलंय आता, गवत काढतोय सगळं खुरपून खारपून.
हो भाऊ, तुम्हाला तुम्हाला पण ठेवलं का कामाला त्या मालकीनबाईनी मालकाने?
भाऊ. भाऊ दिसतोय काय मी तुला?
मग कोण आहे?
हा.
मग भाऊच म्हणणार ना माणसाला.
भाऊ नको म्हणू मला, बाबूराव म्हण. माझं नाव बाबूराव आहे.
बाबूराव? हवय.
तू काय करते इकडे? काय आली इकडं?
भाऊ नाही पटत का म्हणलेलं?
नाही नाही, कुठं आली तू?
बाई, मी का अवचितवाडीची आहे.
हा.
अवचितवाडीची.
आमची वाडीची?
हा.
इकडे काय करते?
ते मालक मालकिनीने मला इथं कामाला ठेवलं.
तुला बी ठेवला का?
हा, मला म्हणे धुणं भांडे फरशी झाडलोट गवत काढ कांगरेस उचल, दोन टाइम खाऊन पिऊन 15,000 रुपये फायनल.
15,000 रुपये दिले?
हा.
आयला तुला लयच कचकून पेमेंट दिलं रे माझ्यापेक्षा.
हा वय.
हा.
मग मला लेकर आहे. तुमचं झालं का नाही लग्न फिग्न काही?
नाही, अजून नाही झालं.
अगो बाई.
करायचंय पण अजून टाइम आहे जरा.
कवा?
पैसे पाणी साचल्यावर.
अर्ध वय झालं तुमचं.
मग आता पैसे नको का लग्नाला?
हा, ते खरंय, पैसे लागत बरं का, बरोबर आहे.
मग?
पैशाशिवाय सत नागत आहे का नाही?
हा हा हा.
मग तुम्हाला किती पगार ठरवलं?
मला देतोय 12,000 रुपये.
फक्त?
हा.
बाई, मला तेवढंच म्हणत होते ते.
मग?
बाराच. मी म्हणलं नाही नाही, म्हणलं माझ्या पोराला आहे ना फी लागते, म्हणलं पोरगा पोरगी मला शाळेला एवढे पैसे कुठून आणायचे, महागाई वाढली, हा सगळ्या गोष्टीला आग लागली.
नवरा आहे का तुला?
नवरा वय.
हा.
घटस्फोट झाला माझा.
घटस्फोट झालेला आहे का?
हा.
मग आता संडी आहे काय तू?
संडी म्हणजे?
मोकळी.
मग असं म्हणा ना.
हा.
मोकळीच मी हा.
मोकळीच आहे ना?
हा.
काय नाही, जाईल जमून जमून जाईल मग.
काय?
काय नाही काय नाही. कवा लावलं तुला मालकरी इथे?
हा, काय आत्ताच बोलणं झालं 5 मिनिटांनी, ते काय म्हणले आजपासूनच या म्हणले कामाला, मग मला लय आनंद झाला बरं का.
हा. मग आजपासून तुला ठेवलंय का ते का आम्हाला?
कामाला ठेवलं ना आजपासून.
हा हा, राशीन का?
राहीन ना.
मी मोकळाच आहे इथं.
हा वय.
हा.
हा.
तू इकडे काय करते नेमकं? तू घरातलं काम करायचं ना मग तिकडं.
ते म्हणले ते आमचं गडी काम करतो, ते जाऊन पहा म्हणे काय करतो ते, आणि त्याला थोडा हातभार लावू लागा नाही का.
मग घे ना काहीतरी खुरपी ना गवत.
तुम्हाला जेवायला देतात का हो हे दोघं नवरा बायको?
हा, नाही, लय जीव लावते ते, तसे चांगले आहेत ते.
चांगले आहे का?
हा. मग काम जर जादा जर केलं ना, मला दररोज 100 रुपये खर्च आहेत माहिती का?
कशावरून?
क्वार्टरला पैसे देते ते दररोज 100 रुपये. हा हा.
90 मारायला.
हा, 90ला. हा हा.
असं पेल्यावर कोण बायको द्यायचं बाय तुम्हाला?
काय बाय, संध्याकाळी पितोय मी का दिवसा थोडीच पितोय? हा, आपली काम सुट्टी झाली, हातपाय तोंड धुतले, लगेच 100 रुपये देते मला ते.
<laughs> अहो ती दारूची सवय चांगली नाही ना पण दारू पेल्यावर.
हे मी काय म्हणतो, जाऊ दे आता.
हम्म.
करशील का मला संग मग लग्न?
आता डायरेक्ट आजच ओळख झाली ना, आजच बोल ना काय.
मग त्याला काय होतंय तरी आता तू लगेच बसली शिवून.
आता दिसले म्हणून बोलत माणूस, मला माणूस की आहे, मला घरदार लोक आहे माया, मग घरचे नाही का आमचे कुटुंबाचे माणसं?
आहे ना? किती आहेत तुला पोरं बिर?
मला एक पोरगा एक पोरगी आहे मला.
एक पोरगा एक पोरगी आहे का?
हा.
किती मोठी पोरगी?
पोरगी माझी नवरी लेख आहे, आता तिचं लग्न होणार आहे माझ्या पोरीचं.
लग्न होईल?
हा.
पोरग?
हा.
पोरग आहे का लहान?
अहो पोरग पण मोठं आहे.
जाने क्यों लोग मोहब्बत किया करते हैं, दिल के बदले दर्द दिल लिया करते हैं, जाने क्यों लोग मोहब्बत किया करते हैं.
बाई, लय भारी आवाज आहे बाई तुमचा.
आहे की नाही?
हा.
हे पाय, तुला कधी कामाला लागायचं मी?
हा, काय लागत आता बोलणं बसणं होतंय आपलं.
लागणार मग धर ना, हे धर ना हातात, खुरपी ना.
तुम्ही घ्या आता ते खुरपा तुम्ही सगळं ते इथून तिथून.
आता हे पाय ना, ढिगलं किती मोठे पडले इकडं इकडं माग. हा.
जेवले का?
नाही ना अजून. शांती.
हो.
एक काम कर, हे उचाल गवत आणि त्या ढिगलावर नेऊन टाक.
हा. आता आपल्याला कामाला लावलं म्हणल्यावर ते गायकच लागन बाई.
हा हा.
हात पाय दुखते.
आईला तू आत्ताच हात पाय तू कधीच म्हणल्यावर पुढं कस काय व्हायचं रे शांती?
रांगत रांगत भाकरी घालीत.
ते आईला मग नाही परवडायची राव तू. मग एक काम करू आपण आहे ना, वरच्या वर प्रेम करू.
नाही. हा. गुलाबाचं.
आयो आईला तू <laughs> मला वाटतं शार्ट बीट तरी ना भाऊ. हा?
शर्ट नाही, झेंडूचं फुले वाजता घ्या.
लगेच झेंडूचं फुलं द्यायला लागलीस तू लगेच.
आता ओळख झाली म्हणल्यावर आताच्या आता.
फूलों सा चेहरा तेरा, कलियों की मुस्कान है, रंग तेरा देख के, रूप तेरा देख के कुदरत भी हैरान है.
रंग तेरा देख के, तेरा गुजरत भी,
अरे रंग तेरा देख के, रूप तेरा देख के कुदरत भी हैरान है.
रंग तेरा देख. हिरनी के जैसी आंखें है तेरी, बुलबुल के ती तो झलक चांदनी, चांद सितारोंगे.
अरे या काय राव तुला या?
येतो थोडं थोडं.
आईला.
बँड बजाऊंगा. कुठं काय हो?
जमन जमन, आपली जोडी जमन.
लंबी हो तेरी उमर.
हा.
बस, छान आहे ना?
मस्त मस्त, तुला आवाज लय भारी दिसतो रे, मला लय आवडायला लागली काय आता तू गाण्यामुळे.
हा का?
हा ना राहू.
पण मला काम नको सांगत जाऊन तुम्ही, मग तुम्ही करत जा ना माझ्यावरचं काम.
हा. आईला अरे माया फेस पाडची काय ते काम करू करू मग.
मग मा पण पडन ना फेस.
हा. काय नाही, काय नाही होत तुला. हो.
काय नाही होत म्हणजे?
हा, उचलला हे गवत.
उचलते हा.
टपा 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 टपा. ते मालक आल्यावर म्हणे ना तर ती टपा इकडे कुठं टाकी ते अंगावर रे. आईला जरा चाट हळद दिसती गाडी ही.
काय म्हणले?
काय नाही, काय नाही.
चाटळ आहे का?
नाही रे, चांगली मला चांगली.
हा का?
हा.
वा पुढं पडा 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 करा, मी उचलते गवत.
हा उचल, मी त्या तिकडचो खुरपीत होतो राव.
हा, त्यांना काही चुगल्या बिगल्या लावू नका माझ्या.
नाही नाही.
हा.
उच आवर लवकर, मालक यायच्या आधी.
आता इथं इथं कोण आहे? आपण दोघच आहे.
आहेत ना, दोघंच आहेत ना.
दोघ, हा, दोघं, तिसरं कोण नाही.
आता आहे ना, उद्या त्या तिकडे खाल्ल्याकडे जाऊ हो.
हा.
तिकडे आपण झोपा बिपा काढू मग उद्या.
खालच्या बांधीला.
हा, खालच्या पाणीला आई ना.
चला, माहिती मला तुमची नाटकं. पण खरंच लय ऊन आहे राव. हाय का?
आता कळालं का तुला ऊन किती येते?
हा ना, गिर तर लय लांब आहे, इतक्या लांब जावं लागलं.
हा, मग मी सांगत होतो तुला, तू घरी बस, मी वावरात जातो, पण नाही, संशय संशय.
हा. चुकलं बरं का माझं, जातो मी. हा.
जाऊ ना, थांब घरी मग.
हा. हा, लांबू ना सावळा.
हा.
शांती, लय दमलो बेटे आज.
बाई, फेस पाडून घेतला बाई त्या मालकानी आणि मालकिनीने.
हं? पायला पपाया कशा आल्यात, पाय केळ कशा आलेत. कलयुगाची झाली भेळ, अरे कलयुगाची झाली भेळ, लावलंय रताळ आलं या केळ. बघा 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 हे कलियुग आलं, ऐकावं त्याच ते नवल झालं. बघा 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 हे कलियुग आलं, ऐकावं त्याच ते नवल झालं. शांती, झोपली का काय?
ऐका ते गाणं आहे मला, ऐका ते गाणं तुमचे.
आय तू तर काय होकार द्यायला, कायच व्हायला कायच व्हायला हा.
आवाज लय भारी तुमचा.
मी तुझ्यासाठी गाणे म्हणतोय हो.
सगळंच म्हणता ना आता माझ्यासाठी, कोण काय नाही म्हणत माझ्यासाठी, सगळेजण माझ्यासाठीच.
मग शांती लय भारी दिसते रे पण तू आहे ना.
हा हा का? मग
पिवळी पिवळी धमुक घेस राव हा.
हा का?
तू साडी पिवळी धमुकच घातलीस तू हा.
आणि मी पिवळी.
मॅचिंगच होऊ राहिली हो.
आणि तू कसं काय एवढे काळे आहे तुम्ही?
मी आता उन्हात तानात मला काम करावं लागत. बरं मी काय म्हणतो तुला, खाली मला जावं लागेल, तेवढं गवत घेऊन येतो मी.
हा.
हो, ते गवत काढलं सकाळचं हा.
आणि मा नाव माही चुगली करायची नाही मालकाला मालकीनला.
आईला झालं का तू सुरू लगेच आज का आत्ता आत्ता आपलं झालंय आता.
हा.
लगेच चुकली येऊन गेली.
लवकर या.
जातो हो.
हा, लवकर या. वाट पाहते.
हा, गवत घेऊन.
बाई, बाबूराव बाई ना काही येडं पिसं भेटलं काय माहिती बे. जाऊन दे, पण मा आता काम वाचत ना, मायावरच काम करतो ना. ही शांताबाई फुकट पगार घेत असती, पण गाणे लय भारी म्हणतो बरं का बाबूराव. बाबूराव सारखा माणूस नाही. हा. असं आहे का मालक?
झालं का काम?
हा, झालं ना.
मग इथं काय करता बसून?
काय नाही, थोडं चक्कर आल्यावानी होत होतं, त्याच्यामुळे बसले मालक मी.
हा, तुम्हाला चक्कर येते का?
हा, येते ना थोडी थोडी. तुमचं काय चाललं?
शेतात शेतात काम करायचं.
हा का?
हा, आता तुम्ही रोजानी येत म्हणले हो, मग कामाशी काम करायचं.
हा.
उद्या जर माझ्या बायकोनं बघितलं तर काय होईल?
तुम्ही असले आता मला काय टेन्शन आहे.
मी असलं म्हणजे?
म्हणजे कसं, म्हणजे नाही का, जेव्हा मी तुम्हाला पहिल्यांदा पाहिलं होतं का, मला तुम्ही आवडले होते, पण मी बोलून नाही दाखवलं, तुमची बायको होती ना.
हा.
<laughs> त्याच्यामुळं.
ते
हा, तुमच्या बायकोमुळं.
खरं काय?
खरंच माझं म्हणलं की तुमच्यावर गेलं.
<laughs> असं ना, बरं झालं बायको समोर नाही बोलला तुम्ही.
हा.
हा.
पण मग मला ठेवलं असतं का त्यांनी कामाला, मी जर तुमच्या जास्त गुलगुलू केलं असतं मालकींसमोर तर?
हा, आईला ते खरंय राव.
आहे का नाही?
<laughs> मला तेच पाहिजे होतं बरं का, पण म्हणलं आता कसं सांगावं म्हणलं.
हा. तुम्ही पण कसे बोलले नाही का, मला तुमचं ते लय पटलं बरं का.
हा.
तुम्ही तुम्ही कसे म्हणले देऊन टाक मग 15,000 रुपये.
काय पडलं? हा, म्हणलं कुठं लोकांना जाणार आहेत, आपल्याच माणसाला जाणार आहे, आहे का नाही?
हा हा हा, बरोबर आहे.
येतो आईला मजा झाली राव आता.
<laughs> बरोबर आहे.
आईला पहिले होते ना, आता ही आली आता मजा, आहे का नाही?
हा. मग तुम्हाला मी आवडते का?
काय? हा हा.
हा का? पहा, तुमच्या बायकोपेक्षा मी स्टँडर्ड आहे बा, घड्याळ बिड्याळ घालते.
अयो, येतो आईला मरत नाही आता मी.
पाहिलं का?
<laughs> आ, खुश.
तुम्ही खुश आहे ना? तुमची खुशी ती म्हणजे माझी खुशी झाली.
हा, पण कामाशी काम करायचंय, नुसतीच खुशी खुशी नाही करायचंय.
बायको समोर. हा, बरोबर आहे.
हा
बायको समोर दाखवायचं नाही की नाही का आपलं इटूर गुटूर.
हा हा, ते तसं काही दाखायचं नाही.
हा हा.
हा हा, ते हे कुठे गेला बाबे?
ते बाबड्या गेला ते तिकडं.
त्याला काय कळत येडा आहे ते, थोडं शान आहे ते, नुसतंच गाणं म्हणतं मालक ते मला पाहिलं का?
बरं जाऊ द्या त्याला, तिकडं काम करू द्या, तुम्ही इकडं काम करीत जा.
हा, मी तुमच्यापाशी करेन ना काम.
हा इथं करा.
तुम्ही जे काम सांगता का, तुम्ही जर म्हणले ना माझे कपडे धो, जेवायला माझ्या बायकोला स्वयंपाकात मदत कर, सगळं काम करेन मी.
हा. ते मला नका सांगू, त्या माझ्या बायकोला सांगा. हा मी फक्त आपला प्रेमाने येईन, गप्पा छप्पा मारीन, गुलू गुलू तुमच्या संग बोलन, हसून खेळून, आहे का नाही?
हा ते आहे. <laughs> हा तसं माझा घटस्फोट झालेला आहे बरं का मालक.
तुमचा स्फोट झालेला आहे
स्फोट नाही, घटस्फोट झाला.
असं होय, मला वाटलं तुमचा स्फोट झालेला आहे.
हा.
<laughs> हा मग चांगलं आहे, मग अडचणच नाही आपल्याला.
आणि तुम्हाला काय काहीच अडचण येणार नाही आपल्याला.
हा हा वेळ आली ना तर हो चिकट फू.
मग हा वाजून टाकायचं.
हा हा <laughs>
अय्यो, खरंच आहे. तसे अंगठ्या बिंगठ्या मस्त तुमच्या हातात आहे का नाही?
नाही ते अंग त्याचं काय घेऊन बसल्या, हे तर नुसतं दिसायला अजून लई आहे बँकेत.
पैसा पाणी लय बँक. हा ना, लय असन, एकदम दाबून असन ना.
हा दाबून आहे. हा
हा पण बायकोच्या कानापर्यंत हे काही गोष्ट जाऊन देऊ नका आपल्या दोघांची.
मी काय त्याला सांगू, तुम्हीच बोलता बोलता आपलं बोलून जाता.
अहो पण ऐका ना, मला आहे ना 4 पोरं आहे बरं का.
भरपूर आहे तर
हा चलन का? पण या बाबड्याचं काय खरं आहे? हा हे किती केलं तर गडी मालकालाच पटवायचं ते पण.
काय
कुठं काय तुम्हाला किती पोरं आहे?
व्हायच्यात अजून.
हा का?
हा <laughs> चालत चालत काय करायचं, कामाला आलं का आधी येऊन मला भेटायचं आणि मग कामाला सुरुवात करायची.
काय नाही आहे ना माझे. मग हा हम्म हा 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 हा. आणि ते बाबड्या नुसतं माझ्या मागं लागतो, नुसतं गाणं म्हणतो मालक तुम्हाला.
त्याला सांगन तिकडं तिकडं कामाशी काम करायचं, इकडं लुटबुट नाही करायचं.
पहा ना, नाही त्याला काढून टाका कामावरून.
नाही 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 काढून टाकलं ना तर ते तुला काढून टाकीन.
हा हा वय
ते जाई डायरेक्ट माझ्या बायकोकडे जाईन, त्याला सांगन तुझ्या नवऱ्याचं ते बायाचं आहे म्हणून.
हा दिन लावून भांडणं बरोबर आहे.
हा
म्हणजे काय म्हणते वांदा व्हायचा आपल्या दोघाचा आहे का नाही?
हा <laughs> काय वांदा होईन, मी असले वांदा होत असतोय.
बरोबर आहे का नाही? नाही ना? हा बरोबर आहे.
सजनी ग बोललो मी, काय जादू झाली, लाज मला आली बाई, लाज मला आली, सजनी ग बोललो मी.
अरे मला
कस काय मग आवाज आपला?
बाई बाबड्यापेक्षा भारी आवाज आहे बाई. आणि तुम्ही काही म्हणा, मला त्या काळ्यापेक्षा तुम्हीच आवडले मालक.
मी काय आवडला आता काय ते मग
नाही हो? काय नाही आवडला,
मग
गप्पा चप्पा मारत होता.
असं होय, मला वाटलं ते आवडलं काय ना,
हा धरण फुल. एक फुल म्हणजे काय असतं, प्रेम असतं बरं का.
असं ना.
लव you.
हयो
हा हा
बर बर खिचत ठेवतो.
हा प्रेमान दिलं
उगा बायकोने शर्टत होता आणि जर बघितलं ना तर नको संशयाला, मग घरी गेलो काढून ठेवतो.
का? अहो मालक सांगायचं चलता चलता तोडलं, तुम्ही लय घाबरता बिट्या बायकोला. जाऊन दे मग, मी नाही बोलत मग तुमची.
कशी फटाकडी आहे, उठ म्हणलं का उठतो आणि बस म्हणलं का बसतो मी.
एवढं काय भेट असतं बायकोला तुम्ही?
भेट असत.
हा मला वादा करा, आपण करू लग्न दोघ जण.
अय वादा इथं होईना आमचा वादा.
मग नाही मी कामावरून
नाही नाही ते कामाचे काम करायचं तिकडं.
बायकोच्या लय पुढं पुढं नसतं करायचं, येडे आहेत तुम्ही. हे
बर ठीक आहे, तू म्हणते ना करू लग्न आपण पळून.
वादा हा ना, ते तसे पैसे लय आपल्याकडे आता.
हा वादा तर वादा. हा काळजीच नाही करायची पैशाला.
एक घरवाली आणि एक बाहेरवाली.
असं चाल.
हा.
काय चाललंय बाहेरवाली घरवाली? हा, उठा, जागेवर उठा लगेच.
उठा. उठा. उठा दाजी, उठा.
कशाला बसले बाई बाबाशी?
दाजी.
सोडा माझा हात.
काय हो? लाज नाही वाटत तुम्हाला?
कशाची?
काय म्हणून आलते तुम्ही इकडं?
येडा करायला आलतो वावरात.
मग तुम्ही तिथं लग्न लावायला बसले होते.
नाही, त्यानेच हात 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 घेतला मान, म्हणले आपण लग्न करू.
हा का?
हा.
अगो बाई, ही बघ का मागायला आली तिने तर इथं लग्न लावायला बसली.
आपल्या मनी नाही देणे नाही ही गोष्ट. त्यांनी
कामावाली का ती?
हा.
अगं बाई,
अरे म्हणते कशाला बायकोला घाबरायचं, बघितलं का?
बघितलं काय दाजी?
तर छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, कशी चांदणी चमचम करी. अहो दाजीबा, गावात होईल शोभा हे वागणं बरं नव. अहो दाजीबा, गावात होईल शोभा हे वागणं बरं नव.
मी कुठं काय केलंय?
काय केलंय तुम्हाला माहिती?
हा.
आई वडील नाही मला, बहिणीची जबाबदारी तुमच्यावर, आणि असे लफडे करतात का? लाज नाही वाटत का? बरं झालं बापड्याने येऊन सांगितलं मला.
अरे मी काहीच नाही केलं.
करणार होते ना.
तिनेच मला हाताला धरिलं, खाली बसिलं, म्हणले आल्याबरोबर मी तुम्हाला पाहिलं आणि मी इतका मला इतके आवडला तुम्ही, विचारूच
बाई.
अहो, पण आम्ही ऐकलं ना तुमचं, काय म्हणले तुम्ही आता मला लग्न करायचं तुझ्यासोबत.
नका.
वादा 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 करीत होते.
हा.
म्हणलं आपलं असं सहज.
वादा कर ले साजना, तेरे बिना मैं न रहूं, मेरे बिना तू न रहे, होंगे जुदा, ये वादा रहा ना होंगे जुदा, ये वादा रहा.
तुम्ही तर आहे तसे, पण या बाईला बी काय वाटलं नाही.
हा.
बघ ना, लग्न झालंय काय नाही, खुशाल मालक कुठं?
हा, तिला कळा ना काय
हा, तुम्हाला लय कळत होत जसं. हा.
आपला चांगला मालक बिघडीलाय तिने.
यांना तर बघतच घरी गेलं तुम्ही. व्हा इकडं. ए बाई, तू जशी आली ना तशी निघायचं, अजिबात काम नाही आणि काय नाही तुला इथं.
आता आमचं ठरलेलं आहे दोघांचं.
आहेत आम्ही दोघी बहिणी करू. काय
यांचं आपलं नाही.
काय?
आमच्या दोघांचं ठरलेलं. ती जर कामाला काढत असले तुम्ही तर मी काम होऊन जातो भाऊ. तसं काही नाही.
आता यांचं कवा ठरलं?
हा.
दोघांचं पण ठरलं थोडं थोडं.
हा.
थोडं थोडं.
बाई, म्हणजे जिकडं जुडन तिकडं. काय बाई आहे बाई, वाटत तेवढी भोळी नाही खरंच ना.
यांच्याकडले पैसे.
ऐक ना, मी आलो का आता माझ्या अगोदर दोघं बोलत होते, मला बघितले निघून गेले. आणि मग ती म्हणली आता त्या बाबड्याचं मा ठरलं होतं, पण आता मला नाही ते वावडत काळा भागार येते, आता तुम्ही मालक येत पैसेवाले तर मग मी तुमच्या संग लग्न करते.
बाई, म्हणजे काय खरं या बाईचं? खरं नेमकं गडी पाहिजे का मालक पाहिजे?
मग काय हो, तुम्ही पण नाही म्हणले का मला मालक तुम्ही तू पण लय आवडती म्हणून मला
असं मी म्हणलं.
म्हणले असणार तुम्ही हाय तसे.
लग्न करू मग म्हणले का नाही? खरं बोला ना बायको समोर.
आता समोरची बाई असं बोलल्यावर कोणत्या गड्याने असं बोलू नये.
मग एक काम करा, तुमच्या हाताने या गड्याचं आणि या बाईचं लग्न लावून द्या.
हा, मी काय लावते ते आपले ते आपले लावते न.
हा. नाही, आपण लावू आणि दोघांना इथंच कामाला ठेवू.
कोण तुम्हाला कस तरी होत काय?
लावू ना मग.
हा.
हा.
शुभ मंगल सावधान लावून
लावू.
करा.
देऊ.
इकडं कुठं लावू?
बाई, ती म्हणते लावू.
तिकडं तिकडं.
ए शांती,
चालन ना इकडं काय?
इकडं म्हणती ती.
हाय.
अरे तुला नेमकं लग्न कोणा संग करायचंय?
मला मालकच पटले.
ओ बाई, ही काय विचारली का काय?
ए बाया,
बायको आहे इथं उभी मी.
काय?
जाऊ दे, मला नाही करायचं मग तुझ्या संग लग्न.
हुसकून द्या हिला, हुसका वाकडे तिकडे उभं राहिले. हा हाय का बाई, या माणसाला मिरगी मिरगी आली का काय? कांदा सोडून
ही बाया बघितली का?
नाही मग आहे ना गडी नको मग. ही बायाचं ना मला लक्षणच वेगळे दिसू राहिले. ही गडी गडी म्हणन पण माझ्या नवऱ्याला सोडून नेईन
काय असं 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 काय चालू आहे दोन्हीकडं?
बाई. ए बाबड्या, तुला पाहिजे ना?
हो. करतो ना.
लागते का?
जा घेऊन जा.
घेऊन जा,
सगळं ठरलं का मला सांग,
घेऊन जा.
आणि तिकडं तिकडे हे करू नको.
खर्च करीन मी लग्नात.
हो, माझ्या संग करशील ना लग्न?
हा जा, इकडं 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 जा, इकडं जा, इकडं
हं? आणि चाल
जा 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 जा.
इकडं.
कुठं इकडे जावा का?
ए, मारी तो काय बाबा तिला?
हा
तुम्हाला काय करायचं? जा.
ऐ,
अगं बाई, ही बाई का विचारली का?
कुठं घेऊन चालली होती मला ही?
तुम्हाला काय करायचं? ती गेली आता.
हात धरला तिनं आपला, मला म्हणली चल बघून दे बरं मला.
तुम्हाला लय जायची इच्छा झाली वाटत.
तुम्हाला तुम्हाला काय करायचं? कुठं चालले ते?
हात धरला तिनं चक्क मा.
हा मग, हा मी धरला मग.
तू बायको तिनं का धरला विचारू तिनं मला तिला.
तुम्ही वा इकडे बसा, बसा खाली, बसा खाली.
ग बसता का?
अजिबात कुठे जायचं नाही.
टाक्यांना इथं चला आपलं निघून.
अरे पण तिनं हात का धरला विचार तिनं मला.
काय विचारायचं तुम्हाला? ते बाबड्याचं मी जाते बाबड्याचं आणि तिचं लग्न लावून येते.
का म्हणून हात धरला? माझ्या नावाच्या दोन चार अक्षता टाका बर का. आईला जगा गेली बाबा ही. बरी होती, टाइमपास तेवढाच राहणार. आईला कुठून ह्या बायकोला कळालं बाबा त्याच्या आईला ना आली. चला जाऊ द्या, मरू द्या, झालं ते झालं.